नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 22 फेब्रुवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. हा योग जो आहे तर तो अतिशय दुर्मिळ, त्याचबरोबर शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. यामुळे या दिवशी अनेक महत्त्वाची कामं जी आहेत तर ती केली जातात. एखादा नवीन व्यवसाय आपल्याला चालू करायचा असेल तर तो या मुहूर्तावरती चालू केला जातो. सोनंसुद्धा या दिवशी खरेदी केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती मातीच्या भांड्यामध्ये गुपचूप अशी एक वस्तू ही ठेवायची आहे. यामुळे घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी कृपा होईल आणि यामुळे आपल्या घरातली अलक्ष्मी, दरिद्री, गरिबी ही कायमची आपल्या घराबाहेर जाईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुपुष्यामृत योगावरती आपण माता लक्ष्मीची सेवा, उपासना आणि उपाय हे करत असतो. आणि पुष्य नक्षत्र जे असतं तर हे सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. सर्व देवदेवतासुद्धा या नक्षत्राची पूजा करत असतात. म्हणून गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो. तर आपल्याला या दिवशी आपण घरामध्ये काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्याला आपल्या घरामध्ये हा जो उपाय आहे तर हा का करायचा आहे, तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी, घरात पैशाचा ओघ जो आहे तर तो वाढण्यासाठी, घरामध्ये अखंड लक्ष्मी कृपा होण्यासाठी, घरातली दरिद्री आणि गरिबी ही निघून जाण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय उद्या करायचा आहे. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करण्याची योग्य वेळ कोणती आहे, तर आपल्याला सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, जी दिवे लागण्याची वेळ असते, तर त्यावेळेला आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं बोळकं घ्यायचं आहे किंवा त्याला आपण सुगडसुद्धा म्हणत असतो. संक्रांतीच्या वेळेस आपण ज्या सुगडांची पूजा करतो त्यातलंच एक सुगड जे आहे तर ते तुमच्याकडं पडलेलं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. नवीनच सुगड आणण्याची तुम्हाला गरज नाही. तुमच्या घरामध्ये असेल तर ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. फक्त कुठे तुटलेलं फुटलेलं तुम्हाला घ्यायचं नाही. चांगलं असं एक सुगड हे तुम्हाला घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने तुम्हाला ते धुवून काढायचं आहे. उन्हामध्ये तुम्हाला ते वाळवायचं आहे.
आणि यानंतर तुम्हाला हे जे सुगड आहे ना, हे सुगड तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती मुठभर तांदूळ तुम्हाला टाकायचे आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हे सुगड जे आहेत तर हे तुम्हाला ठेवायचं आहे. ही पूजा करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा आणि अगरबत्ती ही प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. तर आपण या प्लेटमध्ये जे सुगड ठेवलेलं आहे या सुगडामध्ये तुम्हाला कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. तर या कापराच्या वड्या किती टाकायच्या आहेत तर तुम्ही 7, 8, 9 अशा कितीही कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या तुम्ही त्यामध्ये टाकायच्या आहेत. यामध्ये तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून घ्या, नसेल तर तुमच्याकडे जो पण कापूर आहे तर तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला म्हणजे त्या सुगडामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर ना आपल्याला त्या कापरावरती 11 एक एक रुपयाची नाणी घ्यायची आहे, म्हणजे 11 रुपये घ्यायचे आहे आपल्याला. एक एक रुपयाची एक एक नाणी असणार आहे, असे 11 रुपये घ्यायचे आहेत. आणि हे जे नाणे आहे तर हे आपल्याला त्या कापरावरती दुसरा थर जो आहे तर तो द्यायचा आहे. यानंतर ना यावरती आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे आणि ती तुम्हाला या नाण्यांवरती टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुमच्याकडे बघा जे लवंग असतात त्याला फुलं असतात, अखंड लवंग जे असतात तर त्यातलं एक लवंग तुम्हाला घ्यायचं आहे. हे लवंग तुम्ही त्यावरती ठेवू शकतात. लवंगसुद्धा तुमच्याकडे नसेल तर अशा वेळी ज्या कवड्या असतात आपल्या देवघरामध्ये तर त्यातली एक कवडी जी असते तर ती तुम्ही त्या नाण्यांवरती ठेवू शकतात. तीनपैकी तुम्हाला एकच वस्तू ठेवायची आहे, तिन्ही ठेवायची गरज नाही. सगळ्यात महत्त्वाची अगोदर खाली कापूर ठेवायचा आहे, वरती एक एक रुपयाची 11 नाणी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला जे तीन मी पर्याय सांगितले, एक तर तुम्ही लवंग ठेवू शकतात किंवा तुम्ही पिवळी मोहरी ठेवू शकतात किंवा तुम्ही जी कवडी असते तर ती ठेवू शकतात. तीनपैकी तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे आणि यानंतर यावरती तुम्हाला एक पिवळं झेंडूचं फूल जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. आणि हे जे सुगड आहे तर हे प्लेटसहित आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आता तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची जी मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यासमोर ठेवायला जागा असेल तर तुम्ही तिथेच ठेवा, समोर ठेवायला जागा नसेल तर देवघरामध्ये कुठल्याही जागेवरती तुम्ही हे सुगड ठेवू शकतात. त्याचबरोबर या सुगडावरती तुम्हाला एक हळद आणि कुंकवाने स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मी यासोबतच अनेक देवतांचा वास असतो. यामुळे आपले एक स्वस्तिक काढायचं आहे त्या सुगडावरती. स्वस्तिकला हळदी कुंकूसुद्धा लावायचं आहे, फूल अक्षतासुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि हा असा एक उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचा आहे. उद्या गुरुपुष्यामृतच्या दिवशी सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे.
उपाय करून झाल्यानंतरनं दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, घरामध्ये एखादा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा यासाठी, त्याचबरोबर घरात कष्ट आणि मेहनत करून पैसा टिकत नसेल किंवा लक्ष्मी येत नसेल तर तशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर घरात वारंवार आर्थिक अडचण येत असेल तशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी. यानंतरनं आपल्याला ते सुगड जे आहे तर ते तिथे संपूर्ण रात्रभर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला जे सुगड आहे तर त्यावरचं फूल काढून घ्यायचं आहे आणि यानंतर ते बोळकं आहे तर ते आपलं उचलायचं आहे तांदळावरनं आणि यानंतर हे जे बोळकं आहे तर हे आपल्याला आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला ठेवायचं आहे. उत्तर दिशा जी असते तर ती माता लक्ष्मीची आणि कुबेरांची दिशा मानली जाते. तर त्या दिशेला आपल्याला जे आहे त्या कोपऱ्यामध्ये तर हे सुगड ठेवायचं आहे. यामधले नाणी बाहेर काढायची नाही, त्याचबरोबर कापूरसुद्धा बाहेर काढायचा नाही, कवडी किंवा लवंग जी असेल तर तोसुद्धा तुम्हाला बाहेर काढायचा नाही. ठेवताना तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचं आहे का त्याची नजर कुणावरती पडणार नाही, घरातले व्यक्ती सोडून बाहेरचे जे व्यक्ती येणार आहेत त्यांना दिसणार नाही, असा गुपचूप तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हे जे सुगड आहे तर हे किती दिवस आपल्याला उत्तर दिशेला ठेवायचं तर हे कायमस्वरूपी ठेवायचं आहे. ज्यावेळेस पुन्हा गुरुपुष्यामृत योग येईल त्यावेळी तुम्हाला पुन्हा हा उपाय करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तीच नाणी वापरायची आहेत, लवंगसुद्धा तोच तुम्हाला वापरायचा आहे. कापूर जो आपण टाकलेला असेल तर त्या कापराचं पाणी होऊन जाईल, त्यामुळे कापूर त्यामध्ये शिल्लक राहणार नाही. तर कापूर तुम्हाला नवीन घ्यायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे सेम उपाय तुम्हाला करायचा आहे. जे बोळकं आहे तर ते सुद्धा तुम्हाला तेच घ्यायचं आहे, फक्त स्वच्छ धुवून काढायचं आणि प्रत्येक गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर ना हळूहळू तुमच्या घरामध्ये तुम्हाला बदल हे घडून येताना दिसतील. घरात पैशांच्या अडचणी असतील तर त्या येणार नाहीत. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मीही स्थिर राहील, आर्थिक अडचणीसुद्धा तुमच्या नष्ट होतील आणि घरात अखंड लक्ष्मी कृपा होईल. त्याचबरोबर घरातली दरिद्री आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.